नमस्कार, स्वागत आहे तुमचं pragati easy kitchanमध्ये. कैरी जसजशी संपते तसतसं आपल्याला सुचतं की हे करायचं ते करायचं, तसंच काही बरंचसं माझंसुद्धा झालेलं आहे. तर कैरी आता कैरीचा सीझनही संपत आलेला आहे, तर मला आठवलं की साखर आंबा करायचा राहिला. तर मग मी इथे साखर आंबाची रेसिपी तुम्हाला जवळपास सांगणार आहे. कैरी कोणती वापराल आणि काही अतिशय उपयुक्त अशा टिप्स सांगणार आहेत या साखर आंब्यामध्ये. तर एकाच प्रयत्नात तुमचा साखर आंबा जो आहे तो अतिशय परफेक्ट असा बनणार आहे. चला मग व्हिडिओला सुरुवात करूया. इथे तीन किलो कैरीचा आपण साखर आंबा करणार आहोत. तर त्यासाठी साखर किती लागणार, कैरी कशी वापराल, तर चला मग पाहूया. तर इथे तीन किलो साधारण कैरी घेतलेली आहे. कैरी स्वच्छ पाण्याने धुवून घ्यायची आणि कापडाने स्वच्छ आपल्याला कोरडी करून घ्यायची आहेत. कोरडी इतपत करायची की थोडंही पाणी राहायला नको. आपल्याला याची वरची साल जी आहे पूर्ण काढून घ्यायची आहे, देठसुद्धा काढून घ्यायचं आहे. वरची साल जी काढताना आहे ना एकदम प्रेस करून काढायची नाही आहेत, वरवर आपल्याला ही साल काढून घ्यायची आहे. इथे कैरी कोणती वापरावी, तर कैरी जी आहेत अतिशय कडक अशी कैरी वापरायची आहेत आणि थोडी जाडी कैरी वापरायची आहेत. एकदम छोटी कैरी वापरायची नाही आहेत, मोठी कैरी वापरायची आहेत. आणि कैरी जी आहेत चवीला आंबट असायला हवी, म्हणजेच साखर आंबा खायची मजा थोडी वेगळी. पूर्ण कैऱ्याची वरची साल काढून घेतलेली आहेत, बघू शकता तुम्ही. आता आपण किसणीच्या सहाय्याने किसून घेऊयात. तर किस जो आहे आपल्याला एवढा पाडून घ्यायचा आहे की अतिशय जाडसर असा किस पाडून घ्यायचा आहे, म्हणजे साखर आंबा जो आहे तो अतिशय छान होणार. जर एकदम बारीक किस पाडाल तर साखर आंबा जो आहे थोडा चिकट होणार आणि थोडा असा मोकळा होणार नाही. तर बघू शकता इथे किस पाडून घेतलेला आहे, अतिशय जाडा किस पाडला. साधारण आपल्याला यामध्ये एक चम्मच तूप टाकायचं आहे आणि तूप टाकल्यानंतर तीन ते चार लवंग टाकून घ्यायचे आहेत. ऑप्शनल आहे लवंग, पण नक्की टाका, काहीच असं इफेक्ट होत नाहीत किंवा चवी चवीलासुद्धा बिघडणार नाहीत. पहिल्यांदा मीही ट्राय केलं, मलासुद्धा वाटलं, पण जेव्हा साखर आंबा बनला तेव्हा खरंच अतिशय खूप छान बनला. तर इथे दीड बाऊल मी किसलेला आंबा वापरलेला आहे. तर त्याचा किस जो आहे दीड बाऊल होता, तर मग दीड बाऊलला साखर किती घ्यायची, तर साधारण काय करायचं, चार किलो असो पाच किलो असो आंबे, तर कैरी कितीही असो तर किस काढल्यानंतर आपल्याला ती मोजून घ्यायची आहेत. कोणत्या बाऊलने मोजा किंवा एखाद्या पातेल्याने मोजा, त्याचनुसार आपल्याला साखर टाकायची आहे. इथे दीड वाटी कैरीच्या किसाला आपण दीड वाटी साखर म्हणजेच दीड बाऊल जे आहेत आपण इथे साखर यूज करणार आहोत. तर पहिले मी एक बाऊल साखर टाकलेली, नंतर अर्धा बाऊल मी साखर टाकलेली, म्हणजे साधारण दीड बाऊल. आणि गॅसचा फ्लेम जो आहे तो अगदी लो ठेवायचा आणि बघू शकता या पद्धतीने आपल्याला व्यवस्थितरित्या हे पूर्ण मिक्स करून घ्यायचं आहे.
तर आपल्याला जो कैरीचा किस आहे तुपामध्ये साधारण चार ते पाच मिनिट लो फ्लेमला अगदी भाजून घ्यायचा आहे. नंतर यामध्ये साखर टाकायची आहेत आणि साखर टाकल्यानंतर आपल्याला आठ ते दहा मिनिट तरी हा किस जो आहे म्हणजे साखर आंबा हा होऊ द्यायचा आहे. म्हणजे जसजसा हा साखर आंबा होणार तसतसा याचा कलर चेंज होणार आणि कलर चेंज झाल्यानंतर आपल्या लक्षात येऊन जातं की साखर आंबा झालेला आहे. तर ते कसं ओळखायचं मी तुम्हाला समोर सांगणार आहे. तर यामध्ये आपल्याला बघू शकता असा कलर आलेला आहे. तर असा कलर आल्यानंतर आपल्याला यामध्ये दोन वस्तू टाकायच्या आहेत ज्यामुळे साखर आंबा अतिशय भन्नाट होणार आणि कोणीही सांगितली नसेल ही टिप्स. तर इथे विलायची पावडर टाकायची आहेत साधारण एक चमच आणि मी इथे साधारण अर्ध जायफळ टाकलेलं आहे त्याचं पावडर करून. तर यामुळे साखर आंब्याला कलरसुद्धा छान येतो आणि टेस्टला अप्रतिम अफलातून असा लागतो. मी नक्कीच पहिल्यांदा ट्राय करून बघितलेला आहे आणि नक्कीच तुम्हालाही आवडेल. तर याचा जो आहे तार काढून पाहायचा आहे, एकेरी तार आलेला आहे. थोडा मी अजून याला दोन ते तीन मिनिट होऊ देणार आहेत आणि नंतर हा होऊन जाणार. तर साखर आंबा जवळपास होत आलेला आहे. आता दोन तीन मिनिट आपण अजून याला ढवळत राहायचं आहे या पद्धतीने, म्हणजे तो खाली करपायला नको, नाहीतर तुम्ही एकदा यामध्ये टाकून द्याल आणि नंतर ब पाहणच नाही की झाला की नाही. तर याला मधामधात ढवळत राहायचं आहे, म्हणजे थोडाही सोडायचा नाही आहे. तर याला वरवर ढवळत राहायचं. तर बघू शकता कलर खूप छान आलेला आहे आणि असा कलर जेव्हा येतो ना, जेव्हा तार तुटते तेव्हा समजून जायचं साखर आंबा तयार आहे. तर एवढ्या सोप्या पद्धतीने मी तुम्हाला सांगितलेलं आहे आणि नक्कीच तुम्हाला ही रेसिपी आवडली असेल. एकदा बनवा, वर्षभर खा. जर भाजीला नसेल किंवा काहीतरी खायचं चटपटीत खायचं असं इच्छा झाली असेल तर साख पोळीसोबत तुम्ही साखर आंबा खाऊ शकता. तर एक काचेची भरणी घेतलेली आहे. भरणी अतिशय कोरडी करून घेतलेली आहे, स्वच्छ धुवून घेतली पाण्याने, नंतर कोरडी करून घेतलेली आहे. ओली भरणी घ्यायची नाही आहे, एकदम कोरडी भरणी घ्यायची. आणि साखर आंबा जेव्हा थंड होतो ना तेव्हा आपल्याला भरणीमध्ये स्टोअर करून ठेवायचं आहे. साधारण एक वर्ष हा जो साखर आंबा आहे खराबसुद्धा होत नाही जर तुम्ही या पद्धतीने केला तर. आणि सर्वात महत्त्वाची टिप्स म्हणजे आता प्रत्येकाच्याच घरी फ्रीज आहे, त्यामुळे तुम्ही शक्यतो फ्रीजमध्ये स्टोअर करून ठेवू शकता, वर्षभर खराब होणार नाहीत आणि त्याला बुरशीसुद्धा लागणार नाहीत. तर मग शक्यतो तुम्ही फ्रीजमध्ये स्टोअर करा आणि भरणी पॅक करून द्यायची आहे. बघू शकता मस्त झटपट असा कैरीचा साखर आंबा करून दाखवलेला आहे. तर रेसिपी आवडल्यास pragti easy kitchen चॅनलला सबस्क्राईब करायला मात्र विसरू नका. लाईक करा, शेअर करा आणि कमेंट करून नक्की सांगा. Thank you.